नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. तब्बल दीडशे तहसीलदारांवर Maharashtra सरकारची मेहरबानी, जागा शिल्लक नसतानाही उपजिल्हाधिकारीपदी प्रमोशन. छत्रपती संभाजीनगर विमानतळ विस्तार करण्यासाठी वर्षभरात भूसंपादन पाचशे कोटी लागणार. उत्तर Maharashtra त थंडीची लाट, राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात मोठी घट. ऊस लागवडीत नंदुरबारची यंदा आघाडी राहणार. सरपंचांना पंचवीस लाखापर्यंतची विकास कामे करण्याचे अधिकार, प्रत्येक सदस्याला पन्नास हजार मिळणार, मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. छत्रपती संभाजीनगर परिमंडळात तीनशे कोटीची वीज बिल थकबाकी. फळपीक विम्याचे दावेच होत आहेत गायब, वाढते तापमान, दुष्काळाचा विदर्भातील मोसंबी उत्पादकांना फटका. सिंधुदुर्ग जिल्ह्यात यावर्षी तब्बल सहा महिने पडला पाऊस. महा ई सेवा आधार केंद्र चालकांचा आजपासून तीन दिवसासाठी संप. खानदेशात केळी आवकेत मोठी घट. अकोल्यामध्ये केळीचा दर घसरला, उत्पादकांची चिंता वाढली. कृषी विभागाच्या नवीन बोधचिन्ह आणि घोषणावाक्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. उत्तर प्रदेशातील शेती क्षेत्र देशात आघाडीवर, सतरा टक्के वाढ. स्थानिक निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे शरद पवारांना मोठा धक्का, पक्षचिन्ह वादावरील सुनावणी लांबणीवर. सोलापूर जिल्ह्यात सात ठिकाणी हमीभाव खरेदी केंद्र सोयाबीनसाठी सुरू. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.